नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय 7 जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी लेवल आहे 23,670 ते 23,700. हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 23,700च्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि 23,670च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 7 जानेवारीसाठी. बँक निफ्टीमध्ये 50,000चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि 50,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 50,000च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण सेन्सेक्समध्ये, शुक्रवारी आपण सेन्सेक्समध्ये 78,500 रुपयेचा पुट दिला होता, 99 रुपयाला दिला होता आणि आज बघू शकता तुम्ही याच्यामध्ये 873.80 हा इतका वरती गेलेला आहे. म्हणजे इतकं जवळजवळ तुम्हाला प्रॉफिट जर बघितला तुम्ही तर 1980 रुपयाला 15,496 रुपयेचं प्रॉफिट आहे. 15,496. जर पर्सेंटेज बघायला गेलं तर 783% प्रॉफिट एकाच दिवसामध्ये दिलेला आहे आणि यामध्ये आपण 50 ते 70% दररोज प्रॉफिट घेतोय. तर हे सर्व तुम्हाला शिकता येतं येणाऱ्या बॅचमध्ये. आपल्या 9 तारखेपासून बॅच चालू होते, सकाळी आणि संध्याकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.